आज रविवार आहे आणि आज सुट्टीचा दिवस आहे. चला म्हटलं आज Khadakwasla जाऊया. म्हणजे आम्ही Khadakwasla नेहमीच जातो, लास्ट टाईम पण गेलेलो, पण एवढी गर्दी होती त्यावेळेला, त्यामुळं काय जास्त आम्ही थांबलोच नाही तिथं. आज म्हटलं चला नि निवांत दुपारच्या वेळेला आम्ही गेलेलो आणि वातावरण बघा एकदम जबरदस्त. Khadakwasla जाताना बघा अशी सगळी हिरवीगार झाडे बघू शकताय तुम्ही, मस्त वातावरण वाटतंय. गर्दी पण काय आज एवढी नव्हती. आणि बघा आम्ही Khadakwasla इथे पोचलेलो आहे. म्हणजे आम्ही डॅमच्या त्या साईडला गेलेलो नाही आहे, इकडं अलीकडेच आम्ही गेलेलो आहे. त्यामुळे हे आम्हाला माहीतच नव्हतं. चला म्हटलं बघूया का आहे इथं. तर आम्ही गेलो तर असला जबरदस्त इथं व्ह्यू होता. म्हणजे डॅमच्या इथं जाण्यापेक्षा इथं आलेलं बरं आहे, कारण डॅमच्या इथं गर्दी पण भरपूर असते आणि इथून खूप लांब आहे डॅम, मग तिकडे ट्रॅफिक पण असते जास्त, त्यापेक्षा इकडं आलेलं बरं. इथून धरण दिसत आहे, एक दरवाजा उघडलेला आहे. एक दरवाजा उघडल्यामुळं इथं पाणी थोडं कमी आहे, पण पाणी बघा बघू शकता तुम्ही, एकदम शुद्ध पांढरं शुभ्र पाणी, एकदम स्वच्छ पाणी. पाण्यात आम्ही खूप वेळ बसलो, छान मस्त वाटत होतं, एकदम रिलॅक्स झालं इथं आल्यानंतर. तर बघू शकताय तुम्ही मस्त, आणि वातावरण तर एकदम जबरदस्त. फोटोशूटसाठी तुम पण तुम्ही इथं येऊ शकताय. बघा असं वाहतं पाणी बघितलं की मन कसं एकदम प्रसन्न होतंय. आणि इथं बघा तिथं वस्तीतल्या बायका कपडे धुवायला आलेल्या आहेत, त्यांची मुलं इथं खेळत आहेत. जबरदस्त एकदम मस्त छान वाटलं इकडे येऊन. म्हणजे डॅमला जाण्यापेक्षा इकडं आलेलं बरं. आता हा स्पॉट मोस्टली कुणाला माहिती नाही आहे, पण तुम्ही इथं येऊ शकताय. आता इथं छोटे छोटे दगडाखाली आहेत ना खेकडे आहेत छोटे छोटे. आणि हा बघा मुलगा मस्त इथं खेकडे धरत आहे, एकदम छोटा इथं खेकडा बघा त्याला सापडलेला आहे. खुश एकदम पोरगं. मग येता येता आम्हाला भूक लागली, तर चला म्हटलं आज मिसळ खाऊया. शिवणीमध्ये आम्ही खाल्ली ही मिसळ, एकदम जबरदस्त. स्पेशल मिसळच पाहिजे होती, पण चार वाजलेले तर ते बोलले ताई स्पेशल मिसळ नाही आहे. मग स्पेशल मिसळची तहान साध्या मिसळमध्येच भागवायला लागली. मी इथे एक समोसा घेतला आणि मिसळ घेतली, एकदम भारी टेस्टी मिसळ होती. मस्त छान वाटलं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पटापट.